नंतर त्यांनी अक्षरशः जणू काही आमच्या ते वयातलं अंतर आणि जो काही एक प्रचंड मोठा एक त्यांचा आम्हाला आमच्यावर एक दडपण होतं, इतकं त्यांनी सहजगत्या ते मिटवून टाकलं. आणि त्यानंतर तीन तास खरोखरच आम्ही नुसत्या गप्पा मारल्या. आणि मला वाटतं ती मुलाखत मी कधीच विसरू शकणार नाही. अत्यंत सुरेख अशी ती आठवण.
वा. तर आता हा कविता पानोपानीचा कोलाज आपण ऐकूया.
बोलाच. आता यामध्ये आम्ही कवितांचं नाव वगैरे काही नाही सांगणार, आपण एक सलग अनुभव घेऊया, जसा अनुभव SudhirMoghe त्यांच्या कवितांमध्ये देत होते. जगण्यासाठी आधाराची खरंच गरज असते का? आपण ज्याला आधार मानतो तो खरोखरच आधार असतो का? गडद अंधारातून आपण प्रकाशात येताना एकटेच येतो. पुन्हा काळोखात विरत विरताना सुद्धा हा एकटेपणाच आपली सोबत करतो. मग उजेडातल्या प्रवासातच ही वेडी तहान का? जिच्या वाचून असहाय्य व्हावं अशी तिची मिजास का? ज्यांना आधार शोधायचा ते तरी कुठे समर्थ असतात? खरं म्हणजे ते देखील आपल्यासारखेच उजेडात चाचपडत असतात. तरीही त्यांच्या हाताची ऊब आपल्याला का हवी असते? गंमत म्हणजे आपल्या खांद्यावरही कोणाची मान दिसावू पाहते. अखेर आधार या शब्दाचाच आपण आधार घेत असतो का? जगण्यासाठी आधाराची इतकी गरज असते का?
क्षणोक्षणी चुका घडतात आणि श्रेय हरवून बसतात. क्षणोक्षणी चुका घडतात आणि श्रेय हरवून बसतात. आपल्याच रिकाम्या उंजळी आपल्याला फार काही शिकवत असतात. कणभर चुकीलाही आभाळाएवढी सजा असते. चूक आणि शिक्षा यांची कधी ताळेबंदी मांडायचीच नसते. एक कृती, एक शब्द, एक निमिष चुकतं हुकतं. उभ्या जन्माच्या चुकामुकीला तेवढं एकच निमित्त पुरतं. अखेर हे सारं घडतं केवळ आपण काही शिकण्यासाठी. आपण मात्र शिकत असतो पुन्हा पुन्हा चुकण्यासाठी, पुन्हा पुन्हा चुकण्यासाठी.
एका समंजस सावध क्षणी, एका समंजस सावध क्षणी माझ्या मनानं मला निर्वाणीचं बजावलं. खरं म्हणजे खडसावलंच. होणार नाही कुणी दिवा, मिळणार नाही उबदार हात, तुझी तुलाच चालावी लागेल पायाखालची एकाकी वाट. मौज एकच, मौज एकच हे त्यानं सांगितलं आणि मलाही पटलं. तेव्हा वाट जवळजवळ संपली होती.
घावांवर उसनी फुंकर कशाला, त्याचं कौतुक कोणाला आहे? निमूट वेदना सोसण्या इतकं माझं काळीज खंबीर आहे. खंजीर धारदार कबूल, परंतु तो केवळ निमित्त असतो. खंजीर पेलणारा हात मात्र न बुजणारी जखम करतो.
तू वेध घेतला आणि साधला नेम, तू वेध घेतला आणि साधला नेम, त्या क्षणापूर्वी होते सारे क्षेम. झाले ते झाले एक कळेना फक्त, झाले ते झाले एक कळेना फक्त, का तुझ्या काळजातुनी अजूनही झिरपते रक्त. मी तुझ्या दाराशी खरेच होतो आलो, मी तुझ्या दाराशी खरेच होतो आलो, थबकलो जरासा क्षणात मागे फिरलो. किती दूर पोचलो सर्व तोडूनी धागे, किती दूर पोचलो सर्व तोडूनी धागे, क्षण वळून पाहिले तुझाच उंबरा मागे.
मन मनास उमगत नाही, मन मनास उमगत नाही. मुद्दाम पद्याची चाल घेत नाहीये कारण ती सगळ्यांच्या डोक्यात आहे आणि मी तशी गाऊ शकणार नाहीये.
धन्यवाद.
अश्विनी इथे आहे त्यामुळे तिला आपण सांगू शकतो. मन मनास उमगत नाही, आधार कसा शोधावा, स्वप्नातील पदर धुक्याचा हातास कसा लागावा. मन काळोखाची गुंफा, मन तेजाचे राऊळ, मन काळोखाची गुंफा, मन तेजाचे राऊळ, मन सैतानाचा हात, मन देवाचे पाऊल. दुबळ्या गळक्या झोळीत हा सूर्य कसा झेलावा, मन मनास उमगत नाही, आधार कसा शोधावा.
या निशब्दाच्या आड कुजिते कसली, या निशब्दाच्या आड कुजिते कसली, पानांच्या रेषातुनी भाकिते कुठली. होशील एकटा तू देहाच्या पैल, होशील एकटा तू देहाच्या पैल, सोबतीस तेथे कविता फक्त असेल.
कळले ना, कळले ना, जगणे गाणे आहे सारे, कोणीही गाव लागलेत तंबोरे. कळले ना, जगणे गाणे आहे सारे, कोणीही गाव लागलेत तंबोरे. रे जगणे म्हणजे संथ स्वरांचा श्वास, रे जगणे म्हणजे संथ स्वरांचा श्वास, अन मरण जणू दोन स्वरातील आस.
जगताना नवते लिहिण्याचे मज भान, जगण्यात गुंतले होते पुरते प्राण. थांबलो जरासा जरा उतरला कैफ, अन सुटे मनाचा अनवट गहिरा गोफ.
कवितेच्या हाती हात दिलेला होता, कवितेच्या हाती हात दिलेला होता, गर्दीत सोडला हात हरवलो पुरता. वाटले संपले कविता सोडून गेली, वाटले संपले कविता सोडून गेली, मन झुरू लागले तेथेच कविता झरली.
वा, कविता झरली, काय शब्द वापरले.
लय एक हुंगली खोल खोल श्वासात, ओवीत चाललो शब्दांच्या धाग्यात. लय एक हुंगली खोल खोल श्वासात, ओवीत चाललो शब्दांच्या धाग्यात. लहडला वेल तो पहा निघाला गगनी, देठांना फुटल्या कविता पानोपानी, कविता पानोपानी, कविता पानोपानी. तर आता आपण शेवटच्या भागाकडे आलोय, तर आपण एक गाणं ऐकूया. गीतकार SudhirMoghe, संगीतकारही SudhirMoghe. सगळ्यांना ते गाणं माहिती आहे, स्वामी मालिका आली होती त्याच्या शेवटी हे गाणं होतं. तर ते गाणं ऐकूया आणि त्याच्यानंतर याचा शेवट आम्ही एका रागमालेनी करणार आहे. गाणार नाही आहे, घाबरू नका. तर ती काय आहे ती मी नंतर सांगतो, आधी गाणं ऐकूया.
माझे मन तुझे झाले, तुझे मन माझे झाले. माझे मन तुझे झाले, तुझे मन माझे झाले. माझे मन तुझे झाले, तुझे मन माझे झाले. माझे प्राण तुझे प्राण, माझे प्राण तुझे प्राण, उरले ना वेगळाले. माझे मन तुझे झाले, तुझे मन माझे झाले. मला लागे तुझी आस, तुला जडे माझा ध्यास. मला जडे तुझी आस, तुला जडे माझा ध्यास. तुला मला चोहीकडे, तुला मला चोहीकडे, माझे तुझे होती भास. माझे मन तुझे झाले, तुझे मन माझे माझ्यातून तू वाहसी, तुझ्यातही मी पाहसी.
वा.
माझ्यातून तू वाहसी, तुझ्यातही मी पाहसी. तुझ्या माझ्यातले सारे, तुझ्या माझ्यातले सारे, भुज माझ्या तुझ्या पाशी. माझे मन तुझे झाले, तुझे मन माझे झाले. तुझी माझी पटे खुणा, तुझी माझी हीच धून. तुझी माझी पटे खुणा, तुझी माझी हीच धून. तुझे प्राण माझे प्राण, तुझे प्राण माझे प्राण. माझे मन तुझे मन, माझे मन तुझे झाले, तुझे मन माझे झाले. माझे मन तुझे झाले, तुझे मन माझे झाले. माझे मन तुझे झाले, तुझे मन माझे झाले.
खरं खरं तर एवढं सुंदर गाण्यानंतर इथंच थांबायला पाहिजे, पण हौस फिटत नाही आमची, त्यामुळे <laughs> अजून थोडंसं ऐकवतो.
नाही, खरंच अप्रतिम आहे. पण सोनोशी डिस्टर्ब करतो तुला.
हां,
अश्विनीने गाणं म्हणावं आणि ते ट्रॅकवर फक्त न म्हणता नुसत्या तानपुऱ्याच्या ह्याच्यावर म्हणावं ही कल्पना अश्विनीचीच. आणि शब्दांकडे लक्ष जायला पाहिजे तर तिच्या सुरांनी पण इतकं मोहून घेतलं की कधी कधी शब्दांकडे दुर्लक्ष झालंय, इतकं अप्रतिम ती गायली. आता मला इथे चैतन्य म्हणून आमचा एक मित्र आहे, तो त्यांनी आता मला मध्यंतरामध्ये अनुभव सांगितला की सुन्या सुन्या ऐकल्यानंतर माझ्या डोळ्यात पाणी आलं. म्हणजे इतका तरुण पिढीला पण, हा तरुण म्हणजे जेन झी असा मधला आपण आता म्हणू शकतो त्याला, तर त्याला पण ते भावलंय. म्हणजे शब्द आणि सूर याची किती ताकद आहे मोठी. आणि तिला तालातही गाता येतं, सम गाता येतं, हे बघायला आम्ही फक्त एक ट्रॅकवर गाणं. क्या बात आहे, क्या बात आहे, मस्त,
कधी येतं ते.
नाही, म्हणजे खरोखर खूपच
खूप
खूप
छान.
सुंदर,
सुंदर.
आणि ते ते शब्द आणि ते
आणि मुख्य गाण्यातला भाव जो आहे तो खूप छान उमलून आला.
हा हा हा.
अप्रतिम.
ओंकार साहेब, आज महिला दिन आहे तर बहिणाबाईंचं एक व्हायला हवं, हरकत नसावी.
हा मॅडम, तिची तयारी आहे का कुठं?
त्यांनी तुम्ही कुणीही म्हणजे कविता एखादी
अरे बापरे, एकदम दोन्ही पैशात टाकलाय सर तुम्ही.
बघा म्हणजे.
तरी बहिणाबाईंचे एक चारच ओळी ऐकवतो.
हा
हा, चालेल चालेल. महिला दिन आहे आज. <laughs>
माझं सुख माझं सुख हंड्या झुंबरी टांगलं, माझं सुख माझं सुख हंड्या झुंबरी टांगलं, माझं दुःख माझं दुःख ते घरात कोंडलं.
वा.
तर आपण वेळ असेल तर नंतर बहिणाबाईंची पूर्ण कविताही घेईन मी, असा काही हे नाही आहे, पण आपण आधी आपला हा कार्यक्रम करूया, मग जेवता जेवता इतरही कविता जरूर ऐकू. तर मी म्हटलं तसं ह्या रागमाला जे आहे तो हा मुलतानी ते भैरवी असा प्रवास आणि त्याच्यावरती SudhirMoghe प्रत्येक रागावर एक एक कविता, असं बारा रागांवर एकूण या कविता आहेत. तर आम्ही त्यातले सहा निवडलेत. तर दोन संध्याकाळचे, दुपारचे संध्याकाळचे, दोन रात्रीचे, दोन पहाटेचे आणि भैरवीनी शेवट अर्थातच, असं याचं स्वरूप आहे. आणि मारवा घेतलेला आहे सांगितल्याप्रमाणे. तर ऐकूया ही रागमाला आणि त्यांनी या कार्यक्रमाचा शेवट करूया आणि नंतर अर्थातच जेवणाची सोय आहे. सो विठोबा झाला, आता पोटोबाई नंतर होईल.
त्याच आशेवर बसलेत लोक.
म्हणूनच संपवूया आता.
तर जसं सुधांशूंनी सांगितलं की खरोखर मराठीतला एक अत्यंत अभिनव असा हा प्रयोग होता कविता पानोपानी हे एकूणच सादरीकरण, आणि ज्याला आपण परत एकदा मराठीमध्ये क्लायमॅक्स म्हणतो, म्हणजे उत्कर्ष बिंदू, तर तो या कार्यक्रमाचा हाच असावा यावर मला वाटतं आमचं तिघांचं लगेचच एकमत झालं आणि त्यामुळे हा ही रागमाला आम्ही निवडली आहे आणि त्याची आता आपण त्याचा आपण आनंद घेऊया, अनुभूती घेऊया. शब्दांमधून एखादा राग किती प्रभावीपणे पोचवता येतो, मला वाटतं त्याचं हे फार सुरेख उदाहरण आहे. आणि पहिला राग मुलतानी. ऐन दुपारचा वैशाख वणवा अजून पुरता निवलेला नसतो. धड ना दुपार धड ना संध्याकाळ असला एक मधलाच प्रहर येतो. उन्हाच्या तीव्र मध्यमाची देहावर झडलेली असते भूल. संधी प्रकाशाचा कोमल ऋषभ त्यातूनच देत असतो चाहूल. त्रयस्थ परक्या आकाशातून झरत असते एक नावगाव विरहित बेचैनी. ही बेचैनी घेते स्वराकार, त्या आकाराचे नाव मुलतानी.
अरे आता मला मदत होईल हे लक्षात राहायला.
शास्त्रीय संगीत शिकत असणाऱ्यांसाठी तो अनुभवाचा भाग आहे.
अनुभवाचा.
माझ्यासारख्या तुझ्यासारख्या म्हणजे जे शास्त्रीय संगीतातलं काहीच कळत नाही त्यांना कोरिलेट करायला हे एक पहिला धडा आहे.
बरोबर आहे.
आहे.
पश्चिमेची लाली हलके हलके काळ काळोखाच्या काळजात भिनत जाते. कुठल्या कुठल्या आठवणी जागवीत तिन्ही सांजेची कातरवेळ येते. क्षितिजाचा षड्ज धुसर धुसर होतो, दाटून येतं एकटेपण. घर असूनही बेघर व्हावं तसं एक विचित्र अधांतरीपण. कधी आक्रंदन, कधी रुखी आर्तता, तर कधी मनस्वी रुसवा. शृंगाराच्या ठिणगीतून देखील झिरपत राहतो एक विरागी गारवा, अह विरागी मारवा.
दिवे लागण होते पूर्ण रात्र येते, दिवे लागण होते पूर्ण रात्र येते. आता नसते बेचैनी, नसतं आक्रंदन, असतं केवळ चढत्या रात्रीचं निवांत आश्वासन आणि एक निवांत शांतपण, अथांग, खोल, अपार, जसं माणसाचं मन.
वा वा
स्वरांच्या बोलीत यालाच म्हणतात यमन.
हा हा
हलके हलके प्रौढ गंभीर उत्तर रात्र येते. पृथ्वी, आकाश, अवकाश, तारांगण सारे एकाकार होते. सृजनामागचा अनादी ओंकार तेव्हा त्रिखंडात घुमत राहतो. मनाला फुटतात असंख्य आरसे, देह प्राणात भिनून जातो. अशा वेळी निरवताही होते तपस्व्याचे मौन जरतारी. त्या मौनातून उमटतो हुंकार आणि रूप घेतो दरबारी.
बारी.
पहाटेचा पहिला प्रहर. पहाटेचा पहिला प्रहर सारं धुसर धुसर, भस्मचर्चित सांबासारखं शुचिर्भूत चराचर. सुगंधानं तेजाळतो गाभाऱ्यातील अंधार, गणगणणाऱ्या घंटांमधून दरवळतो गंधार. प्रीतीच्या आर्ततेत देखील उमटतो एक विरक्त गौरव, आरक्त उशीला जागवत येतो आदिराग भैरव.
वा वा.
कालनिरपेक्षशी ही एक रागिणी, शेवटी ऐका. कालनिरपेक्षशी ही एक रागिणी, हृदय संमेलनी होय संवादिनी, प्रणयी साफल्य हो विरही संवेदना, गहन तमसाचता हीच ये सांत्वना. साधका मुक्ती कैवल्य ही भेटवी, भगवती भैरवी, भगवती
भगवती भैरवी भगवती भैरवी.
भगवते भैरवी.
भैरवी.
वा वा वा.
तर
तुमच्या सगळ्यांचे विशेष आभार. खरंच आपलीच सगळी लोक आहात, पण तुम्ही एवढ्या पेशंटली आमच्यासारख्या वृक्ष आवाजांमधनं एवढ्या सुंदर कविता ऐकाय ऐकल्यात, त्याला दाद दिलीत मनापासनं, त्याबद्दल खरंच सगळ्यांचे मनापासनं धन्यवाद. आणि खास करून सुधांशू आणि अश्विनीचं मला कौतुक करावं असं वाटतं. मी आभार विभार मानत नाही, खूप फॉर्मल होतं ते, पण कौतुक करावं असं वाटतं ज्या तन्मयतेने, ज्या उत्साहाने, ज्या उर्मीने त्यांनी ही सगळी तयारी केली. आम्ही गेले चार दिवस म्हणजे चार तीन चार वेळा तर इथे प्रॅक्टिससाठी आलो. ही सगळी तयारी करणं ज्या उत्साहाने आणि ऊर्जेने त्यांनी केलं, त्यांच्याविषयी त्यांचं कवितेचं प्रेम दिसतं त्यांचं, आणि आपल्याविषयीची आत्मीयता पण दिसते. हे खूप खरंच कौतुकास्पद आहे. नुसतं घर मोठं असून चालत नाही, मनही तेवढंच मोठं असावं लागतं.
मन मोठं.
तर आता आपण हा कार्यक्रम इथंच थांबवूया. बरं, विनय बोलतोयस?
विनय विनय काहीतरी
बोल बोल.
म्हणजे काळजी नसावी, कविता कविता मी करणार नाही आणि मला जमतही नाही.
उन्मेष याच्या यौवनाचा.
पण मला असं म्हणायचं आहे या चौघांनाही स्पेशली की मी आता म्हणजे अशा धर्तीचे बरेच कार्यक्रम इतक्यात बघायला मिळाले, म्हणजे तसं मला म्हणजे माझ्या नशिबात होते. इतकी सुंदर संहिता आणि त्याचं इतकं सुंदर एक्झिक्युशन, याच्यामुळे मला तर म्हणजे खूपच चांगला अनुभव होता. मी बाहेरगावी जाणार होतो ते बरं झालं, असं गेलो नाही, हे हे आता बरं वाटतंय म्हणजे मला खूपच छान.
क्या बात है. धन्यवाद, धन्यवाद.
आणि म्हणजे सगळाच आपण जो जे काय कंटेंट्स घेतले किंवा आपण जे काय, परत मराठी बोललो मी जरा जास्ती, पण जे घेतले ते अतिशय सुंदर होते. आणि त्याच्यामध्ये ही सगळी जी गुंफण होती, जे आपण गीतं घेतली आणि ज्या गीतांसाठी सुद्धा विचार झाला, त्यासाठी म्हणजे सलाम आहे तुम्हाला चौघांनाही. आणि वाटलं त्याच्यापेक्षा फार भव्य होतं असं मी म्हणेन. त्यामुळे परत एकदा सगळ्यांचं कौतुक आणि खरंच असा कार्यक्रम तुम्ही स्टेजवर करावा अशी माझी इच्छा आहे.
अरे
<laughs>
होमपीच जरी सुधांशूचं असलं तरी तुमची सगळ्यांचीच बॅटिंग खूप चांगली झाली आणि आता मला पाणी घेऊन यायचा मोह होत आहे. त्यामुळे ओंकार, पहिल्यांदा तुझे धन्यवाद की ओंकारने मला आवर्जून यायला सांगितलं आणि मी ते जमवून आलो, म्हणजे मनापासून धन्यवाद. मला असं वाटतं की असे कार्यक्रम तुमच्याकडून वारंवार होतील. मी मध्यंतरात प्रकाशशी बोललो तर तुमची ही मला वाटतं तयारीच आहे की असे वारंवार मोठमोठे कार्यक्रम होत जातील. या निमित्ताने मलाही चार ओळी सुचल्या, मी सांगतो.
अरे इर्शाद, इर्शाद.
आपला जो आनंद तो दुसऱ्याचा आनंद, मनातले मोर सांगून जातात.
हा,
वा
वा वा.
हा. आणि दुसऱ्यासाठी मेहंदी वाटताना आपलेही हात रंगून जातात.
मला मनापासून भावला कार्यक्रम. असेच उत्तरोत्तर तुमचे कार्यक्रम होत जाऊ. कदाचित मला जर संधी मिळाली तर मी पण तुमच्याबरोबर,
अरे निश्चित निश्चित.
नक्की नक्की.
नक्कीच नक्कीच.
किंबहुना खरं सांगायचं तर अशा प्रेक्षकांसमोर असा कार्यक्रम सादर करायला मिळणं हे आम्ही आमचं भाग्य समजतो. कारण प्रेक्षक आणि कलाकार किंवा सा आम्ही तर सादर करायला म्हणून बसलोय एवढंच, पण इथं प्रत्येकजण तेवढाच दर्दी आहे आणि त्यामुळे खरं तर या कार्यक्रमाने एक उंची गाठली असं मला वाटतं.
आपण अशाच मैफिली सारख्या करूयात, खरंच करूयात. आणि प्रत्येकाने म्हणजे प्रत्येकामध्ये आपल्याकडे सगळ्यांच्या पाठ आहेत जवळजवळ कविता, तर छान आपण सगळ्यांनी मिळून साजरी करून बघू.
म्हणजे मैफिली सारख्या करूयात. याच्यामध्ये परत आणखी एक आठवलं की मंतरलेल्या चैत्रवनात नावाचा एक कार्यक्रम
हो
हो हो हो हो
सुधीर गाडगीळांनी केला होता आणि
केला होता.
हो हो.
त्यावेळेला त्यांनी वापरलेल्या दोन ओळी आहेत परत की असंच कधी अधूनमधून मुद्दाम भेटत जावं, कोजागिरीचं निमित्त आपल्या मनात चांदणं हवं.
हम्म, हम्म. हम्म.
हे चांदणं जे आहे ते आपण वारंवार एकमेकांवरती उधळूया आणि असेच कार्यक्रम करूयात.
नक्की नक्की.
नक्की नक्कीच.
धन्यवाद.
धन्यवाद.
आणि आणि याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असे कार्यक्रम करायचं, आम्ही जेव्हा या कार्यक्रमासाठी चार पाच वेळा भेटलो तेव्हा आम्हाला जी काही मजा आली ते करताना, तेव्हाच आम्ही म्हणलं की हे करायचं आपल्याला.
नक्कीच.
खरं तर क- कविता असा सार्वजनिक करण्याचा विषयच नाही. आम्ही तिघं जेव्हा बोलत होतो की आपण आपण मजा घेतोय ना छान, पण मग नंतर वाटलं की हा अनुभव अजून आपल्यासारख्यांना मिळाला तर आवडला तर करूया परत, नाही तर नाही आपण तिघं तर वाचूच, असं ते हे झालं.
हम्म.
आणि छान जमून आलं. तुम्ही सगळ्यांनी खूप मनापासून दाद दिलीत, खूप धन्यवाद सगळ्यांना.
तर आता फार काही बोलत नाही, जेवूया.
नाही, शेवटी फक्त एवढंच सांगतो, ओंकार ऑलरेडी बोललाय, पण खरोखर सुधांशू आणि अश्विनींनी ज्या आत्मीयतेने, मी म्हणेन आपुलकीने या सगळ्याचं नियोजन केलं, कारण याच्यासाठी आपल्याला माहिती आहे भरपूर कष्ट लागतात आणि रिसोर्सेस सुद्धा भरपूर लागतात, पण खरोखर अत्यंत मनापासून ते हे करत असतात आणि त्यामुळे याचा खूप आनंद आहे की तुम्हाला सगळ्यांना कार्यक्रम आवडला आणि असे प्रसंग वारंवार आपण इथून पुढे आणूया, ही मात्र आपण या प्रसंगी नक्की एक सगळ्यांनी मिळून एक ठराव करूया.
धन्यवाद.
धन्यवाद.
भरपूर कवी शिल्लक आहेत, त्यामुळे अजून आपल्याला कार्यक्रम
हो हो नक्की नक्की करू.
नक्की
करायला काय हरकत नाही.
अर्थ हो, हो, हो.
आरती प्रभू शिल्लक शिल्लक आहे.
खूप राहिलेत आज, याची जाणीव आहे आम्हाला आणि निश्चितपणे ते घेऊया.
आम्ही घेतलेत कमी आणि राहिलेत जास्त, हे माहिती आम्हाला.
अजून जीव आहे, अजून जीव आहे.
येस येस. अजून.